नमस्कार, मी नंदा साळुंखे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करत आहे. आजचा आपला विषय आहे की आपल्याला आयुष्यात जर मोठं व्हायचं असेल तर कोणते पर्याय निवडावे. आपल्याला जर आपल्या आयुष्यात मोठं व्हायचं असेल तर काय केलं पाहिजे? सर्वप्रथम सकाळी उठल्यानंतर आपल्याजवळ दोन पर्याय असतात. अलाराम वाजल्याबरोबर उठून तयार होणे. अलाराम वाजला की तो अलाराम बंद करून अजून थोडा वेळ झोपूया, काय एवढी घाई आहे. हे झाले दोन पर्याय. दुसरी गोष्ट, आपल्या मनात खूप वर्षापासून, खूप दिवसापासून एक इच्छा असते की मलाही स्टेजवर जाऊन भाषण करायचं आहे, मलाही स्टेजवर जाऊन बोलायचं आहे. परंतु आपण नेहमी घाबरत असतो की मी जर स्टेजवर जाऊन भाषण करायला लागलो आणि चुकलो तर लोक मला हसतील, लोक मला नावं ठेवतील. या भीतीने आपण पुढे सरसावत नाही, पुढे जात नाही. हा झाला एक पर्याय. आणि दुसरा पर्याय म्हणजे की काहीही हो, मी स्टेजवर जाणारच आणि मी स्टेजवर आज भाषण करणारच, भले मी चुकलो तरी चालेल, परंतु आज मी स्टेजवर जाऊन भाषण करणारच. हा झाला दुसरा पर्याय. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला शिक्षण घ्यायचं असतं, परंतु प्रत्येक आईवडिलांची परिस्थिती शिक्षण देण्यासारखी नसते. कारण की ते काही मुलांचे आईवडील शेतकरी असतात किंवा काही मुलांचे आईवडील मोलमजुरी करत असतात किंवा काही मुलांच्या आईवडिलांचं उत्पन्न एवढं नसतं की ते मुलांना शिक्षण देऊ शकतील. त्यावेळेला मुलांनी असा विचार करावा का की नाही, मला शिकून काय करायचं आहे, माझे आईवडील कुठे शिकलेत एवढे आणि शिकून काही मोठ्या कुटुंबातून आलेलं नाहीये, मला शेवटी शेतीच करायची आहे, मला शेवटी मोलमजुरीच करायची आहे, शिक्षणाची काय गरज आहे, मी का शिकू, कशासाठी शिकू. हा झाला एक पर्याय. आणि दुसरा पर्याय की काय झालं, माझे आई वडील श्रीमंत नसले तर, माझ्या आई वडिलांची परिस्थिती मला शिक्षण देण्यासारखी नसेल तर काय झालं, मी स्वतः माझ्या जोरावर शिक्षण घेऊ शकतो ना, मी पार्ट टाइम काम करून माझं शिक्षण पूर्ण करू शकतो ना, मी माझं शिक्षण पूर्ण करणार आणि चांगली नोकरी मिळवेन आणि माझ्या आईवडिलांना जे मोलमजुरी करायला लागते जे कष्ट घ्यावे लागत आहेत त्या कष्टांपासून त्यांची सुटका करीन. हा झाला दुसरा पर्याय. नेहमी लक्षात ठेवा, जगात जी मोठी मोठी माणसं होऊन गेली आहेत, प्रसिद्ध व्यक्ती होऊन गेलेल्या आहेत, ज्यांनी आपल्या आयुष्यात नाव कमवलेलं आहे, त्यांनी नेहमी दुसरा पर्याय निवडलेला आहे. त्यांनी जर पहिला पर्याय निवडला असता तर ते आयुष्यात मोठे होऊ शकले असते का? तर त्यांनी आपल्या आयुष्यात आपलं नाव कमावलं असतं का? तर त्यांच्या आई वडिलांना त्यांच्याबद्दल गर्व वाटला असता का? आपल्याला जर आपल्या आयुष्यात मोठं व्हायचं असेल, आपलं नाव कमवायचं असेल तर त्याला कष्टाशिवाय पर्याय नाही. कोणतीही गोष्ट कष्टाशिवाय मिळत नाही. कोणत्याही गोष्टीला शॉर्टकट नाही. जेव्हा तुम्ही कष्ट कराल तेव्हाच तुम्ही एका उंचीवर पोहोचाल, तेव्हा तुम्ही तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टी साध्य करू शकाल. ज्या व्यक्ती मोठ्या झालेल्या आहेत, नावारूपाला आलेल्या आहेत, त्यांनीही आयुष्यात खूप कष्ट केलेले आहेत, तेव्हाच ते एका उंचीवर जाऊन पोहोचलेले आहेत. आयुष्यात जर आपल्याला काही बनायचं असेल, मोठं व्हायचं असेल तर कष्टाशिवाय पर्याय नाही. तेव्हाच तुम्ही आयुष्यात योग्य व्यक्ती बनू शकाल. आपल्याला जर माझे विचार आवडले असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.